गुरुपौर्णिमेला या तीन गुरूंना वंदन करायला विसरू नका, मिळतील अनेक आशीर्वाद. दहा जुलै रोजी गुरुपौर्णिमा आहे. त्या दिवशी देवदर्शनाला सगळे जातातच, पण या तीन गुरुचे विस्मरण होऊ नये. गुरुपौर्णिमेला या तीन गुरूंना वंदन करायला विसरू नका, मिळतील अनेक आशीर्वाद. यंदा दहा जुलै रोजी गुरुवारी गुरुपौर्णिमेचा अपूर्व योग येत आहे. त्या दिवशी आपले गुरु तसेच दत्तगुरु स्वामी समर्थ गजानन महाराज यांचे दर्शन पूजन सर्वत्र केले जाते. पण शस्त्राला अभिप्रेत असलेले तीन गुरु विस्मरणात जाऊ नये यासाठी सविस्तर माहिती. गुरुची पूजा करताना आचमन करत पळीने तळहातावर पाणी घेत प्राशन करायला सांगतात. तेव्हा सुरुवातील मातृ देवभव, मग पितृ देवभव, नंतर आचार्य देवभव असे म्हणायला सांगतात. त्यानुसार आईवडिलांनंतर आपल्या संस्कृतीने गुरूंना तिसरे स्थान का दिले आहे ते जाणून घेऊ. या प्रश्नाचे उत्तर एका श्लोकात दडले आहे आणि तो श्लोक बालपणापासून आपल्या सर्वांच्याच परिचयाचा आहे. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वर गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु ब्रह्मात पाहावे, विष्णू पाहावे, महेश्वरात पाहावे किंवा त्रिदेव गुरुमध्ये पाहावेत. कारण माता पिता यांच्यानंतर देवस्थान कोण घेऊ शकत असतील तर ते म्हणजे गुरु. गुरु हे आपल्या आयुष्याला आकार देतात, मार्गदर्शन करतात आणि योग्य अयोग्याची समज देतात. गुरु हे महेश्वराच्या परंपरेतील असल्यामुळे त्यांना विषयाची आसक्ती नसते. ते संसार तापातून मुक्त होऊन परमात्म्याकडे आपले मन वळवतात, म्हणून ते श्रेष्ठ असतात.
प्रत्येक साधकाने त्रिदेवाचे स्थान जेथे एकवटले आहे त्या गुरु दत्तात्रय यांना शरण गेले पाहिजे. गुरु साक्षात परब्रह्म असतात. त्यांना शरण गेल्यावर देवाच्या शोधार्थात अन्य कुठेही धाव घेण्याची गरज उरणार नाही. गुरु कल्पवृक्षाप्रमाणे असतात. त्यांच्याकडून अनुग्रह घेतल्यावर सांसारिक गोष्टीचे आकर्षण राहत नाही. आपल्या जीवनाचा उद्धार करण्याची क्षमता केवळ गुरुकडेच असते. त्यांच्या मार्गदर्शनानुसार जीवनाची वाटचाल केली असता कधीही वाईट घडत नाही. आपले सगळे कार्य त्यांच्या पायाशी अर्पण करून तस्मै श्री गुरुवे नमः असे म्हणत जे जे मी करेल, जे जे माझ्या ठिकाणी असेल ते त्यांना अर्पण करेल. हा सच्चा भाव शिष्याजवळ असेल तर गुरु त्यांचा नक्कीच उद्धार करतात. अशा गुरूंचे आशीर्वाद लाभावेत म्हणून देवाची पूजा करताना देव भेटला नाही तरी या तिघांमध्ये देव पहा असे सांगत आपली संस्कृती म्हणजेच मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव. दहा जुलै रोजी गुरुपौर्णिमा आहे. त्यानिमित्त आपली पहिली गुरु आई, दुसरे गुरु वडील, तिसरे गुरु शालेय शिक्षक, कला शिक्षक किंवा अन्य विषयातील शिक्षक, तसेच ग्रंथ, अनुभव, तंत्रज्ञान अशा गोष्टीबद्दल कृतज्ञता व्यक्त करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.